तर मित्रांनो, तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि आपण चांदवडवरनं निघालो आहोत येवल्याला. लासलगावला रेल्वे गेट आहे बंद. कुठलीशी गाडी थांबलेली आहे बऱ्याच वेळपासून आणि तुफान गर्दी होती. कसा बसा मार्ग काढलेला आहे आपण आणि जो दुसरा बोगदा केलेला आहे त्या बोगद्यामधून आपण चाललेलो आहोत लासलगावकडे. रेल्वे खूप वेळची थांबली आहे, सगळे पॅसेंजर खाली उतरलेत. कोणी पाणी पिते तर कोणी हातपाय धुतंय, कोणी तोंड धुतंय. तर लवकरात लवकर गाडी चालू व्हावी आणि रस्ता सुरळीत व्हावा हीच इच्छा आपण आता व्यक्त करून पुढच्या प्रवासाला जाऊयात. लासलगाव शहरामध्ये आपण पोचलेलो आहोत आणि जे माझ्यासोबत आहेत ते फळं घेत आहेत. आता आपण पोचूयात येवल्याला. त्या बी रस्त्याचं काम चालू होतं आणि येवला बस स्टँडपाशी पण तुफान गर्दी आहे. गाडी पास व्हायला जवळपास वीस मिनटं लागले. तर मित्रांनो, तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि समोर उभी आहे ब्रेझा व्हाईट कलर. आपण आलेलो आहोत येवला. मस्त दुपारी आराम करत होतो आणि अर्जंट पावणे चारला फोन आला, तात्काळ निघायचं आहे. दीड तास लागला येवल्याला पोचायला चांदवडवरून. ज्या दिवशी अर्जंट असतं त्याच दिवशी रेल्वेचं गेट बंद होतं. त्यानंतर लासलगावात गर्दी होती. विंचूर रस्त्याला काम चालू आहे, विंचूर लासलगाव, तर तिकडे बराच वेळ झाला. पण पुन्हा आपलं कौशल्य आपण वापरलं आणि बऱ्यापैकी वेळेत आपण आलेलो आहे. कुठला तरी पाहुण्याला अर्जंट भेटायचं आहे आणि ते बाहेर जाणार आहेत. तर येवल्याची एक जुनी वास्तू आहे, बघूया आपण काय आहे इथं. गाडी तर पार्क केलेली आहे. कुत्रा बित्रा नसेल तर बरं आहे. ओ my God, एकदम खतरनाक. कू बरं, बसूया गाडीमध्ये. आपली गाडी आहे तिकडे आणि इथे आहे तीन देऊळ येवला. म्हणजे एक हनुमान मंदिर आहे, एक महादेव मंदिर आहे आणि एक लक्ष्मीनारायण मंदिर आहे. असं तीन मंदिरांचं एक ठिकाण आहे, तीन देऊळ येवला. जाऊया आपण दर्शनाला जाऊया. मध्ये काय आहे बघू आपण. संरक्षक भिंत पाहू शकता किती खतरनाक आहे. दगडी बांधकाम, इकडे पण दगडी बांधकाम आहे. कधी काळी इकडे खूप रौनक असेल. हे आहे पुरातन लक्ष्मीनारायण मंदिर. आतमध्ये मी काही गेलो नाही, कारण कदाचित गाडी मालकांचा फोन येईल, त्या पाहुण्यांना घेऊन जायचं असेल कुठे तर आपण गायब व्हायचं आणि त्यांचा फोन यायचा. इकडे काय चोर दरवाजा आहे का? नाही नाही नाही, न गेलेलं बरं आहे बाबा. इकडं पण काहीतरी आहे अजून. कू हम्म, बऱ्याच पुरातन वास्तू आहेत इकडे. हो ग बाई, कळलं ग बाई. कू कू कू. आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणता ते दावशील का आता तरी. ये क्या चीज है भाई.
एफ एमला काही रेंज नाही आहे, तर आपण काय करू आता, ब्लूटूथ कनेक्ट करू आणि भजन ऐकूयात. Vivo Vivo Vivo. साडेसात वाजलेत मित्रांनो आणि आपण गाडीत बसून कंटाळलो, मग दुकानात गेलो आणि जरा नमकीन घेऊन आलो आहे. मस्तपैकी आता टाइमपास खात बसू. त्यांना ज्या जेव्हा यायचं तेव्हा येतील, कदाचित आठ वाजेपर्यंत म्हटलेत तरी घरी जायला वाजतील आपल्याला दहा. उजेडच आलो होतो येवल्याला, आता पडलाय अंधार, थोडं चिरीमिरी. फायनली सव्वा आठ वाजलेले आहेत आणि फोन आला आहे की मामांच्या घरी गाडी घेऊन या. तर चला, आपला चांदवडचा जायचा मार्ग आता मोकळा झाला आहे आणि जसंही आपण रस्त्याने शक्यता शूट घेणार नाही, कारण रात्रीचं थोडंसं ड्रायव्हिंग रिस्की असते. आणि मग डायरेक्ट चांदवडला पोचला का बोलतो तुमच्याशी. तुम्ही मस्त जेवण वगैरे करा. सव्वा आठ वाजले, मी तोपर्यंत पोचतो, एडिटिंग करून उद्या तुम्हाला सांगतो. निघालो आहे आपण चांदवडकडे आणि प्रवीण फरसान एकदम फेमस आहे येवल्याचं, प्रत्येक वेळेला नेतो आपण, तुम्हाला आज दाखवून देतो. पन्नास रुपयाचा पावशेर आहे, अर्धासा किलो घ्यायचं, वाटलं तर मुरमुरे नाही घ्यायचे, फक्त फरसान घ्यायचं, एक नंबर लागतं. तर मित्रांनो फायनली आपण घरी आलेलो आहोत आणि सर्वांचं जेवण झालंय. आणि ही कोणची आहे, प्रवीण फरसान, येवल्यावरून आणलेलं आहे, अप्रतिम. आता कोणी खाण्यासाठी इच्छुक नाही आहे, फक्त माझं जेवण बाकी आहे, तर मला जेवण आता वाढून देतील, मी जेवण करतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण आता जेवण झाल्यावर मी जाईल फिरायला, थोडंसं वॉकिंग घ्यायला. सारखं गाडी चालून चालून मग कंबर पण दुखते, पाठ पाय पण दुखतात क्लच ब्रेक करून. तर जेवण करतो मस्त, अर्धासा किलोमीटर वॉक घेऊन तो आणि मग झोपतो. उद्या पण नाशिकला आहे, परवा पण नाशिकला आहे, कदाचित लग्न जास्त आहे त्यामुळे रोजचं रोज बुकिंग आहे. आणि कधी कधी कंटाळा येतो का असं वाटतं की घरी थांबावं, पण घरी थांबलं तर खाणार काय, त्यापेक्षा उद्याही जातो परवाही जातो. हं? जेव्हा आपण ही भेळ खोलू खाऊ तेव्हा तुम्हाला रिप्लाय देतो की कशी आहे प्रवीणची भेळ येवला. Bye bye, good night.